तर आज आपण खास अहिल्यानगरवरून या ठिकाणी ग्रामपंचायत प्रकल्प पाहण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात. काय सांगाल, काय वाटलं भाऊ?
अ, नमस्कार, माझं नाव राजेंद्र देसले. मी उपमुख्य कार्यकारी अधिकारी अ, पाणी व स्वच्छता, जिल्हा परिषद अहिल्यानगर येथे आहे. आमचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी साहेब यांनी आम्हाला अ, निर्देश दिले की आमच्या गावामध्ये जे सांडपाणी आहे किंवा नदीचं पाणी आहे याला प्रचंड वास व गटारीच्या पाण्याला प्रचंड वास येत होता. तर सरांनी असं सुचवलं की आपण नारायणगाव ग्रामपंचायतीचा उपक्रम आहे त्याला एकदा भेट द्या, तिथलं जे काही अ, त्यांनी उपक्रम राबवला आहे त्याचं सायंटिफिकली सगळं समजून घ्या, जेणेकरून आपल्यालाही आपल्या जिल्ह्यामध्ये तसे सदरचे प्रकल्प राबवण्यात येतील या पद्धतीने सरांनी निर्देश दिले. त्या अनुषंगाने माननीय अ, आमचे सरपंच महोदया लोणी अ, लोणी ग्रामपंचायत तसंच उपसरपंच महोदय लोणी ग्रामपंचायत, आमचे ग्रामविकास अधिकारी व माझी टीम यांनी ग्रामपंचायतीला नारायणगाव ग्रामपंचायतीला भेट दिली असता तेथील जो ई एम टूचा जो प्रोजेक्ट आहे, इफेक्टिव्ह मायक्रोब जे आहेत त्याचं जे खरोखर जो रिझल्ट आहे तो आम्हाला खाली नदीमध्ये उभं असताना दिसून आला. जिथं अ, अगदी अ, जो आपण नदी किनारी किंवा गटारी किनारी उभा राहतो तेव्हा स्मेल येतो, तशा कुठल्याही प्रकारचा स्मेल इथं आलेला नाही. आणि त्यांचा हा उपक्रम हा पर्यावरण पूरक आहे आणि नक्कीच हा मार्गदर्शक ठरणार आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये अशी एकमेव ग्रामपंचायत आहे की जिचा हा एक अ, अभिनव आणि नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. तर माझ्या अ, खरंच अ, वैयक्तिक आणि माझ्या जिल्हा परिषदेकडून अ, नारायण ग्रामपंचायतचे सरपंच महोदय आहे, त्यांची टीम आहे, शाश्वत विकास संस्था आहे जी त्यांच्याबरोबर काम करते अगदी अविरत कष्टाने, या सगळ्यांना माझ्या शुभेच्छा राहतील आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभकामना राहतील.
तर आपण पाहिलं की ई एम ग्रामवाचा प्रोजेक्ट आपण पाहिला, तर आपण ज्या ठिकाणी पाहतो ही वेसही सर्व ग्रामस्थांनी लोकसहभागात उभी केली आहे. बाबू पाटील यांचं सहकार्य त्यात मोठं आहे योगदान. काय वाटतं?
अ, आपण ज्या वेशीवर अ, आदरणीय आपले जे अ, छत्र आहे छत्रपती श- शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान जुन्नर तालुक्यामध्ये आहे आणि अशा वेशीवर आपण उभे आहेत की त्यांच्या प्रभावशाली व्यक्तिमत्वामुळे आपलं स्वराज्य संस्था स्थापन झाली आणि अशी स्वराज्य जे स्थापन झालं ते आपल्यासारख्या लोकांचं स्थापन झालं. नक्कीच या गावामध्ये, या गावाच्या वातावरणामध्ये, हवेमध्ये आणि लोकांमध्ये हे गुण आहेत आणि या गुणामुळेच या गावाची विकास कामाची प्रगती आहे. आणि नक्कीच मी आदरणीय महाराजांना नमन करून सांगतो की या गावाची अशीच प्रगती होत राहो आणि महाराष्ट्र राज्यात सदर गावाचं नाव लौकिक हो. धन्यवाद.
भाऊ, आज खास अहिल्यानगरवरनं झेडपीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी या ठिकाणी आले, त्यांनी भेट दिली, पाहणी दिली आणि कौतुकही केलं. काय वाटतं?
नाही, खरं तर सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मध्ये देसले साहेब असतील, लोणी गावच्या सरपंचताई आहेत, उपसरपंच आहेत, सदस्य आहेत, त्याचबरोबर ग्रामविकास अधिकारी आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून इथे येणं झालं. मी त्यांचं सर्वप्रथम नारायणगाव नगरीमध्ये स्वागत करतो. खर तर भंडारी साहेब आमच्या तालुक्यातलेच, भंडारी साहेबांनी पण मागं एकदा येऊन हा प्रोजेक्ट पाहिला होता आणि त्या माध्यमातून त्यांनी काही सूचना केल्या असतील. निश्चित स्वरूपात हा प्रोजेक्ट खरं तर विजय भटकर सर स्वतः येऊन पाहून गेले. राजेंद्र सिंहांनी सुद्धा हा प्रोजेक्टला आपल्याला सुरुवातीच्या काळात नारळ फोडायचं काम, नदी स्वच्छतेचं काम राजेंद्र सिंहांच्या हस्ते झालं आणि त्या माध्यमातून प्रोजेक्टचं काम आहे. शाश्वत विकास संस्था असेल आपली, मग त्यामध्ये वगैरे सर असतील, जगताप साहेब असतील, आमचे सुजित भाऊ आहेत, त्याचबरोबर मंगेशजी भास्कर आहेत की ज्यांनी हा प्रोजेक्ट सुरुवात करायला ज्यांनी आम्हाला काही मार्गदर्शन केलं किंवा ज्या ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या उभ्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले आणि त्या माध्यमातून हा प्रोजेक्ट उभा राहतोय. खरं तर हा प्रोजेक्ट सगळ्या ग्रामपंचायतींनी आपल्या माध्यमातून विनंती करतो, कारण याला सर खर्च कमी आहे. सगळ्यात महत्वाचं एक गुळ सोडला तर मला वाटत नाही काही वेगळा खर्च आहे त्यासाठी. आणि गुळ आपण जसं आपण सांगितलं की आपल्याला दशक्रियेला आपण जर आव्हान केलं तर लोक मंदिरांना देणगी द्यायच्या ऐवजी आम्हाला गुळाला पैसे देतात आता. मग त्या माध्यमातून आमचा जो खर्च आहे तो पण वर्षावर निघून जातोय. मग अशा माध्यमातून सातत्याने काम होतंय आणि त्या माध्यमातून ही सगळी टीम आली, मी त्यांचं स्वागत करतो. त्यांनी सुद्धा त्यांच्याकडे तो प्रोजेक्ट राबवावा ही विनंती करतो, कारण त्याच्यातून नुकसान आपल्याला काहीच नाही. जे काही आहे ते गुड बॅक्टेरिया आहेत आणि त्या नदीत गेल्यानंतर ते चांगलंच काम करणार आहे, ते मल्टिपल रित्या वाढणार आहे. त्या माध्यमातून खरं तर एक चांगलं काम सगळ्याच ठिकाणी उभं राहील. मी पुन्हा एकदा आलेल्या सर्व मान्यवरांचं मनापासूनचं स्वागत करतो.
शहराला भेट देण्यासाठी अहिल्यानगरचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय राजेंद्रजी देसले साहेब त्यांचा छोटासा नारायणगाव ग्रामस्थांच्या वतीने, नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीने त्यांचा सत्कार होतोय. नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच बाबूभाऊ पाटे असतील, त्यांना विनंती करतो का भाऊ आपण देसले साहेबांचा सत्कार करायचा आहे. यानंतर सचिनजी थोरात, सहनियंत्रण स्वच्छता विभाग, मी साहेबांचा सत्कार होतोय. हरिभाई आतार, नारायणगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच. प्रशांतजी जगताप, माहिती अधिकार स्वच्छता विभाग, भारत मिशन, मी सुजित भाऊ पाटे यांना विनंती करतो भाऊ.
सरपंच मॅडम सरपंच दोन्ही मॅडम
लिहिले सरपंच
नंतर आहे का? ठीक आहे.
यानंतर लोणी गावच्या सरपंच सौ कल्पना मॅडम, मी बाबूभाऊंना विनंती करतो का आपण मॅडमचा सत्कार करायचा. लोणी गावचे उपसरपंच गणेशजी विखे, आपलाही छोटासा सत्कार होतोय. ग्रामपंचायत सदस्य जालूभाऊ खैरे. ओके. लोणी गावचे ग्रामविकास अधिकारी आहेर मॅडम, आपलाही छोटासा सत्कार होतोय.
राम रामने प्रकल्प नियंत्रक, गोवर्धन प्रकल्प, लोणी बुजुर्ग.
हे बामणे नाव आहे ना? बामणे साहेबांचा सत्कार होतोय. चालेल. ठीक आहे.